सुखकर्ता कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड मुंबईचे संस्थापक अध्यक्ष व सर्वोदय बँक लिमिटेड मुंबईचे संचालक माननीय श्री तानाजी गणपती मोहिते यांना BBL Marathi news चॅनलचा यंदाचा प्रतिष्ठेचा राष्ट्रीय स्तरावरील The Pride of India Inspire Idol प्रेरणा मूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. भास्कर पब्लिकेशन न्यूज नेटवर्क संचलित BBL Marathi news चॅनलच्या 14व्या वर्धापन दिनानिमित्त दीनानाथ मंगेशकर कला अकादमी, पणजी, गोवा येथे 31 जानेवारी 2026 रोजी आयोजित शानदार सोहळ्यामध्ये गोव्याचे माजी मुख्यमंत्री व विद्यमान बांधकाम मंत्री माननीय दिगंबर कामत, दैनिक तरुण भारतचे मुख्य संपादक माननीय किरण ठाकूर, कामगार नेते माननीय अजित सिंह राणे, माननीय दशरथ परब, BBL मराठीचे CEO Rajiv Lohar आदी मान्यवरांच्या हस्ते सदरील पुरस्कार प्रदान करण्यात आले. सहकार क्षेत्रातील एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून माननीय तानाजी मोहिते यांनी जनमानसात ख्याती आहे. पिग्मी एजंट ते नामांकित सहकारी संस्थांचे संस्थापक, अध्यक्ष, संचालक, मार्गदर्शक असा सहकार क्षेत्रातील त्यांचा प्रवास थक्क करणारा आहे. नव्या पिढीसाठी प्रेरणादायी आहे. सुखकर्ता कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड मुंबई ही पतसंस्था सुरू त्यांनी केली. आज पश्चिम महाराष्ट्रात 28 शाखांच्या सह ही पतसंस्था सुरू असून 75 कोटींचा टप्पा पूर्ण करून मार्च अखेर 100 कोटी रुपये ठेवींचा टप्पा पूर्ण करण्याचा त्यांचा मानस आहे. हे काम करत असतानाच त्यांनी आपल्या समाजाचे काही देणे लागतो या जाणीवेने समाजातील बऱ्याच गरजू रुग्णांना औषधोपचारासाठी आर्थिक मदत दिली आहे. शिक्षणासाठी बऱ्याच गरीब विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तकं, ड्रेस वाटप केले. गावातील व भागातील बऱ्याच जुन्या मंदिरांच्या जीर्णोद्धारासाठी अर्थसहाय्य केलं. बऱ्याच गावात ग्रामपंचायत व लोकांच्या मदतीने वृक्षारोपणासारखे कार्यक्रम राबवले. गावातील व भागातील मुलांना खेळासाठी प्रवृत्त करण्यासाठी विविध खेळांच्या स्पर्धा आयोजित केल्या. तसेच निराधार महिलांना संस्थेच्या माध्यमातून बिनाव्याजी कर्ज वाटप केलं, ज्यामुळे त्या स्वतःचा कोणताही व्यवसाय चालू करून आर्थिक सक्षम होतील. ही सर्व कार्य आपण विनास्वार्थ करत असतात. कोणताही व्यवसाय करायचा असू दे, मित्रांना सोबत घेऊनच व्यवसायाची सुरुवात करायची ही आपली खासियत आहे. सर्व मित्रांना त्यांच्या वेगवेगळ्या अडचणींच्या वेळी सर्वतोपरी मदत करण्याची आपली भूमिका असते. अशा कित्येक मित्रांना आपण मानसिक व आर्थिक पाठबळ दिलं. आपल्या स्वतःच्या सारथी फायनान्स, संकल्पना finance, Sheetal cooperative credit limited Mumbai, Sankash cooperative credit society, सक्षम नागरी पतसंस्था व सुखकर्ता पतसंस्थेच्या माध्यमातून 1500 कुटुंबांचा उदरनिर्वाह चालू आहे. आपणास इन्स्पायर आयडॉल 2026 हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आला. हा खरोखर एका नम्र, प्रामाणिक, कष्टाळू व समाजाभिमुख कार्य करणाऱ्या व्यक्तिमत्वाचा गौरव आहे, असं व्यासपीठावरील मान्यवरांनी मत व्यक्त केलं.
माननीय तानाजी गणपती मोहिते, संचालक, सर्वोदय बँक, संस्थापक अध्यक्ष, सुखकर्ता cooperative credit society limited, Mumbai यांना प्रेरणा मूर्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. एकदा जोरदार टाळ्या होऊ देत.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma Steel Industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 99231250005 आणि 99220 35005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.